नर्मदे हर, नर्मदे हर. श्रीमद भागवत महापुराण मध्ये चतुर्थ स्कंधात पुरंजन आख्यान आलेलं आहे. आपण ते ऐकलं, त्याचा नारद मुनींनी सांगितलेला अर्थही ऐकला. ह्याच्यावरच स्वाध्याय परिवाराचे श्री पांडुरंग शास्त्री आठवले यांनी खूप छानपैकी चिंतन आपल्यासमोर मांडलेलं आहे. पांडुरंग शास्त्री आठवले सांगतात, इतिहासात कोणी पुरंजन राजा नाही असं भागवतकारांनी स्वतःच लिहून ठेवलं आहे. ती लाक्षणिक कथा आहे. त्यात पुरंजन आणि अविज्ञात ही दोन पात्र आहेत. अविज्ञातचे पुरंजन ऐकत नाही, त्यामुळं पुरंजनची स्थिती कशी झाली त्याचं दर्शन भागवतकाराने आपल्याला घडवलेलं आहे. पुरंजन हा एक जीव आहे आणि अविज्ञात हा ईश्वर आहे. पुरंजन अविज्ञातला मानित नाही, किंबहुना त्याची उपेक्षा करतो. त्यानंतर पुरंजनची जी अतिशय भयानक, भीषण आणि अधःपतित दशा होते त्याचं यात वर्णन केलेलं आहे. मनुष्य विषयासक्त कसा होतो त्याचं दर्शन व कर्मकांडांचं वैफल्य पुरंजन आख्यानात समजावलेलं आहे. ह्या दोन गोष्टी समजवण्यासाठी एक लाक्षणिक गोष्ट उभी केली आहे. ही एक सुंदर कथा आहे. त्यात कोणते पूर आहे, पुराचे दरवाजे कोणते आहेत, पूर्वेकडं कोणता दरवाजा, पश्चिमेकडं कोणता दरवाजा, मित्र कोण, सांभाळणारा कोण, हे सर्व एका लाक्षणिक रूप देऊन समजवलेलं आहे. विषयासक्ताचं चित्रण ह्यात केलेलं आहे. जो विषयांनी पूर्ण भरलेला, अज्ञानी, स्त्रीच्या स्वाधीन बनलेला. इथं स्त्रीचा अर्थ विजातीय म्हणजे स्त्रीच्या दृष्टीनं पुरुष घ्यावा. जीव अज्ञानी असतो. विषयांच्याद्वारे बुद्धिभ्रंश कसा होतो, तिच्या दीनता कशी जन्म घेते, जीवन अस्मिता शून्य कसं बनतं, ह्याचं चित्रण या कथेमध्ये केलेलं आहे. हे चित्रण असं केलं आहे की वाचल्यानं विषयांबद्दल तिरस्कार निर्माण व्हावा. जरा म्हणजे म्हातारपण ही यमराजाची मुलगी आहे. ठराविक कालानंतर ती आपल्याला समजायला येते.
जरा आपल्याला सांगते, बाबा आता हे पुरे झालं, आत्तापर्यंत काही विचार केलेला नाही आहेस, ज्यांनी तुला जन्माला घातलं त्याचा, आता तरी तू त्याचा विचार कर. अजून तुझं पहिलं चाललंय तेच चाललेलं आहे. म्हातारा झाल्यावर तुझं मुख आरशात पहा. म्हातारपणामुळं कोमजलेलं मुख पाहिल्यावर प्रथम ज्ञान झालं पाहिजे की तू 20 वर्षाचा होतास, 30 वर्षाचा होतास, आता 60 वर्षाचा झालास, अजूनही सुद्धा तुझ्या जीवनाचा तोच तो क्रम चाललेला आहे. त्यापेक्षा अधिक तुला काही करायचंय का नाही? पुष्कळ लोक मुलं मोठी झाली की तीर्थयात्रा करायला जातात, जायचंय तर तिकीट काढून जातात, पण ज्या ठिकाणाला जातात तिथली काही माहिती घेत नाहीत, तिथं काय बघितलं पाहिजे हेही ठरवत नाहीत. हरिद्वारला गेले आणि तिथं घाटावर पाणीपुरी उत्तम मिळाली, तिथं रबडी चांगली खाल्ली. डाकोरला गेलो, तिथं छान गोटा मिळाला. शेगावला गेलो, उत्तम कचोरी खाल्ली. म्हणजे तीर्थयात्रेला जाऊन आपण वेगळं काही केलं का? जे इथं करतो तेच केलेलं आहे. अशा तीर्थयात्रेनं जीवनाला वळण कसं मिळणार? जीवनाला वळण याचा अर्थ विचारांना वळण. विचार हेच मानवी जीवन आहे. माणसातून विचार बाद केला तर तो पशु होऊन राहील, दुसरं काय होणार? माणूस हा बुद्धिवादी प्राणी आहे. त्याला जर विचारांचं वळण मिळालं नाही तर जीवनालाही वळण मिळणार नाही. मग तो मुंबईत बसला काय किंवा गंगा तटावर जाऊन बसला काय, त्यात फरक काय पडणार? असं भागवतकार सांगतात. बुद्धी कामाधिष्ठित कशी बनते, त्याने माणूस विषयालंपट होऊन कसा अधपतित होतो इत्यादीचं दर्शन असं केलंय की ते वाचल्यानंतर माणसाला वाटलं पाहिजे, अरे हे तर माझंच वर्णन केलंय, मला लक्षात घेऊन मला त्यांनी भेटून असं लिहिलंय की काय. माणसाजवळ बुद्धी आहे, आत काम आहे आणि रामही आहे. दोघांचंही राज्य चालेल आणि चालतं. कामाचा अर्थ केवळ विजातीय आकर्षण एवढा मर्यादित नाही. कामाचा अर्थ इच्छा, वासना. एक वासनेचं राज्य आहे आणि दुसरं वासुदेवाचं राज्य आहे. दोन्ही प्रभावशाली आहेत. बुद्धीला कोणाच्या हातात द्यायचं हे आपण ठरवायचंय. बुद्धी जेव्हा विषयाधिष्ठित बनते त्यावेळी कोणतेही काम करण्यापूर्वी बुद्धी विचारते, हे करून काय फायदा होणार? हे बुद्धीचं चांचल्य आहे. कोणतीही गोष्ट फायदा मिळत नसेल तर नाही करायची, फायदा मिळणार असेल तरच करायची. असा आजचा माणूस फायदावादी बनलेला आहे. फायदा पाहून धावणाऱ्या बुद्धीला विषयाधिष्ठित बुद्धी म्हणतात. म्हणून बुद्धीला समजवायचं आहे की फायदा नेहमीच मिळाला पाहिजे म्हणून काम करायचं असं नाही. फायदा मिळत नसताना सुद्धा एक काम करायचं, त्याला साधना म्हणतात. साधनेचं सातत्य टिकलं पाहिजे. आज काय केलं आणि त्याचा उद्या काय फायदा झाला हे पाहणारी माणसं साधना करू शकत नाहीत. बुद्धिभ्रंश झाला की माणूस दीन बनतो, जीवन अस्मिता शून्य बनते. बुद्धीला असा रोग लागल्यानंतर बुद्धी काय विचार करते माहीत आहे? मी आणि माझे. विषय लंपट माणसाचे अधपतन कसे होते, त्याचे स्वतःचे ऐश्वर कसे नाश पावते आणि अस्मिता शून्य दीन बनून तो कसं जीवन व्यतीत करतो त्याचं चित्रण पुरंजनच्या आख्यानात आहे. त्याचा श्वासोश्वास चालतो म्हणून त्याला जिवंत आहे असं म्हणायचं. बुद्धीला एक प्रकारची बेहोशी येते. बेहोशी आणणारी दारू देखील तीन प्रकारची असते. दारूचे तीन प्रकार आहेत, प्रमदा, मदिरा आणि लक्ष्मी. या तिन्ही बेहोशी आणतात. स्त्रीमागे लट्टू झालेल्या माणसाचा विवेक नाश पावतो. मी कोण आहे, कोणाचा आहे, कोठे आहे, कशासाठी आहे ह्याचा विचारच माणूस करत नाही. दुसऱ्या प्रकारची दारू बेहोशी आणते हे सर्वांना माहीत आहे. तिसरा प्रकार आहे लक्ष्मी, वित्त. वित्त द्राक्षासारखं असतं. द्राक्षाचा रस निघतो, त्याला द्राक्षासव म्हणतात. त्यात 5% अल्कोहोल असतं. तोपर्यंत वैद्यराज त्याचा औषध म्हणून उपयोग करायला सांगतात. परंतु द्राक्षाच्या रसाचा संचय करून ठेवला तर त्यात अल्कोहोलचं प्रमाण वाढतं, चांगलं 20-25% होतं, तेव्हा ते बेहोशी आणतं. द्राक्षाचं खरं रूप चांगलं आहे, तसंच वित्ताचं सुद्धा खरं रूप चांगलंच आहे, पण त्याचा अतिसंचय झाल्यानंतर ते देखील दारूप्रमाणे बेहोशी आणतं. त्यात जो फसतो तो विवेक गमावून बसतो आणि त्याचं जीवन नष्ट होतं. पुरंजन राजाला अशा बेहोशीमुळंच आत्मशक्तीची विस्मृती झाली. तो प्रमदा म्हणजे स्त्रीमध्ये लट्टू बनला आणि त्यातच त्याचं पतन झालं. केवळ स्त्री संघानं माणूस विषयासक्त बनून अधपतित होतो. पुरंजन राजा योषित संघाला म्हणजेच स्त्री संघाला सर्वस्व मानत होता. त्याच्यात त्याचा एक मित्र बसलेला होता, त्याचं नाव आहे अविज्ञात. तो अविज्ञात त्याला सारखा समजावतो, पण पुरंजन ऐकतच नाही.
भगवंताला प्रत्येक माणसाशी बोलायचं असतं, पण जेव्हा जेव्हा तो बोलायला येतो ना तेव्हा त्याला दुसरंच काम असतं, त्यामुळं भगवंत त्या माणसाशी बोलू शकत नाही. तसंच आत बसलेल्या अविज्ञातला पुरंजनला काही सांगायचं आहे, पण ते ऐकायला पुरंजनजवळ वेळच नाही आहे. म्हणून शास्त्रकार सांगतात, अमुक वेळी तुम्ही सर्व सोडून नुसतं बसून राहावा, शांत डोळे मिटा आणि बसा. त्यावेळी तुमच्याबरोबर भूतकाळ नाही, भविष्यकाळ नाही आणि वर्तमान काळही असता कामा नये, अशा रीतीने बसा. तुम्ही असं जेव्हा बसाल तेव्हा भगवान ताबडतोब तुमच्याशी बोलायला लागेल आणि त्यामुळं जीवनाला वळण मिळेल. ह्याकरता एकाग्रता पाहिजे. भगवंताला आपल्याला काही सांगायचं असेल तर त्याला माहीत असलं पाहिजे की आपण कोणत्या वेळी शांत मोकळ्या विचारानं बसलेलो आहे, त्यावेळेलाच भगवंत आपल्याशी बोलायला येतील आणि आपल्या जीवनाला वळण मिळेल. आत्मशक्तीची विस्मृती झाल्यानंतर पुरंजनची स्थिती अत्यंत अधपतित झालेली आहे. त्याचं भान पुरंजनला होतं. त्याला वाटतं, काय मी एवढा अधपतित झालो आहे, मी इतका निकामी झालो आहे, मी सत्व गमावून बसलो आहे, कोणत्या कारणामुळं अशी माझी स्थिती झाली बरं? आपल्या जीवनात काम आणि राम दोहोंची ओढाताण चाललेली असते. त्यात कोणाचा विजय होईल, रामाचा की कामाचा? आपण रोज मंदिरात जातो म्हणजे असं समजायचं नाही की आमच्या जीवनात राम आहे, कारण आपण मंदिरात जातो ते काहीतरी मागण्याकरताच जातो, म्हणजे आपल्याला तिथं कामच ओढून नेत असतं. ज्याला जीवनात कामच ओढीत असतो असं हे जीवन आहे, ते पुरंजनचं जीवन चितारलेलं आहे. काही लोक म्हणतात की ते रामाकडं पाहतात, परंतु कामार्थ राम असं एक दुसरं रूप असतं. तसंच रामासाठी काम हे तिसरं रूप असतं. जेव्हा अविज्ञात बोलायला लागतो आणि त्याचं बोलणं ऐकायला मिळतं तेव्हा जीवनाला असं वळण मिळतं. पुरंजन देहधारी जीवाचं प्रतीक आहे. कामार्थ जीवनात भगवंतांच्या अस्तित्वाचीच अवगणना होते. कामार्थ राम ह्या दुसऱ्या रूपात भगवंतांची अवगणना नाही, परंतु भगवंतांची मान्यता आहे. रामार्थ काम हे दैवी वळण आहे. ऋषी आणि खऱ्या अर्थांच्या ब्राह्मणांच्या जीवनात हे पाहायला मिळतं. त्यात ऋषींनी सुद्धा भगवंतांच्याकडं पुष्कळ काही मागितलेलं आहे. राम आणि काम ह्याशिवाय हे शरीर चालणारच नाही. कामाचा अर्थ आहे इच्छा. वसिष्ठांना सुद्धा नेहमी इच्छा होती, कामना होती की सर्व लोकांनी धर्माचं आचरण करावं. ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा इच्छा होती, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक.
अति उच्च स्थितीत राहणाऱ्या भगवंतांना सुद्धा कामना झाली, म्हणून तर त्यांनी ही सृष्टी निर्माण केली. पुरंजन राजाच्या जीवनात सुरुवातीला त्याची कामाशीच एकरूपता होती. जेव्हा अविज्ञाचा बोलणं सुरू झालं तेव्हा त्याला कळलं की जीवन काय आहे आणि कशासाठी आहे. हे सर्व उत्तम रीतीनं पुरंजन आख्यानामध्ये आपल्याला समजावून दिलेलं आहे. भागवतकाराने कर्मकांडाची मस्करी केलेली आहे. पुरंजन आख्यानात कर्मकांडाचं वैफल्य समजावून भगवंतांची भक्ती करा असा भागवतकारांचा आग्रह आहे. कर्मात भक्ती आणा, प्रत्येक गोष्टीत भक्ती आणा, असंच भागवतकार आग्रहानं सांगतात. नर्मदे हर, नर्मदे हर.